ठरलं तर मग या मालिकेच्या सत्तावीस मार्चच्या जबरदस्त भागामध्ये प्रियाचा खोटारडेपणा एका झटक्यात उलगडलेला आहे. रविराजांना ज्या वेळेला सगळं घाणेरडं कारस्थान समजलंय, रविराजांनी प्रियासोबत नातेसंबंध तोडत आपली मुलगी नसल्याचं सगळ्यांच्या समोर स्पष्ट केलेलं आहे. सत्तावीस मार्चच्या भागामध्ये इकडे अर्जुन सायलीला सांगत असतो, मुळातच आपण त्यावेळेला आजूबाजूच्या लोकांच्याकडे चौकशी केली होती, पण ती चौकशी केली असली ना तरी ती चौकशी अर्धवट होती. म्हणजे खरं तर त्या चौकशीमध्ये आपण विचारलंच नव्हतं की नक्की तिकडे आता त्यांनी काय पाहिलं. आपण काय विचारलं की त्या खुनाच्या रात्री काय बघितलं, पण तिकडे सगळी लोकं झोपली होती. पण आपण खुनाच्या आधी काही दिवस काय घडलंय, प्रिया आणि साक्षी यांना कोणी एकत्र पाहिलंय का, हे काही न विचारल्यामुळे आपण त्या दृष्टीने इन्व्हेस्टिगेशनच केलं नाही. त्या दृष्टीने इन्व्हेस्टिगेशन करणं महत्त्वाचं होतं, ते आपल्याकडून राहिलेलं आहे. म्हणून आत्ता आपण तसं इन्व्हेस्टिगेशन करायचं आणि त्या दृष्टीने इन्व्हेस्टिगेशन करून त्या लोकांच्याकडून सत्य वदवून घ्यायचं. यावरती आता इकडे सायली सांगते, अच्छा म्हणजे खुनाच्या आधीपासून ज्या वेळेला प्रिया आणि साक्षी या दोघी मैत्रिणी आहेत हे सत्य समोर येईल त्यावेळेला खऱ्या अर्थाने गोष्टी उलगडत जातील. असं म्हणत आता इकडे प्रियाच्या विरुद्ध काहीतरी पुरावा मिळणार याची सायलीला खात्री असते. अर्जुन म्हणतो, तुम्ही पटकन निघा, आत्ताच्या आत्ता आपण दोघं आश्रमाच्या आजूबाजूच्या परिसरात जायचं आहे. असं म्हणत सायली आता अर्जुनसोबत जाण्यासाठी निघते आश्रमाच्या परिसरामध्ये. त्याच वेळेला इकडे आता दोघं जण जायला निघणार, तितक्यात कल्पना रागारागात तिकडे येते. अर्जुन, अर्जुन आणि सायली थांबा असं म्हटल्यावरती अर्जुन सायली दोघं जण थांबतात. ज्या वेळेला दोघं जण थांबतात त्यावेळेला मग आता कल्पना तिकडे येते आणि तू कुठे चाललेली आहेस तोंडवरती करून, तुला काय गरज पडली ग तिकडे जाण्याची. यावरती सायली सांगते, आई असं काय करताय, मी ना यांच्यासोबत बाहेर चालले. यावरती चिडलेली कल्पना सांगते, काही जायची गरज नाहीये, म्हणजे या घरातली सगळी कामं ठेवायची आणि धावत पळत तिकडे धावत सुटायचं. यावरती सायली म्हणते, म्हणजे आमच्या दोघांचा स्वयंपाक मी आल्यावरती करेन ना. कल्पना म्हणते, अच्छा म्हणजे तुमच्या दोघांचा स्वयंपाक केला की संपलं असं तुला वाटतंय का? एक गोष्ट लक्षात ठेव, तू जास्त आगाऊगिरी करू नकोस. सगळ्यांचा स्वयंपाक, सगळी कामं, बागकाम आणि या सगळ्यामध्ये ही कामं तुलाच करायची आहेत. सायली म्हणते, म्हणजे मी सगळ्यांचा स्वयंपाक पण करायचा, सगळ्यांचा ब्रेकफास्ट पण करायचा, आधीसारखी पूर्णाजींच्या गोळ्या पण द्यायच्या, बाबांच्या शुगरचं पण बघायचं. यावरती कल्पना म्हणते, हो ही सगळी कामं करायची आहेत. सायलीला इतका आनंद होतो, thank you thank you thank you so much आई असं म्हणत सायली आता प्रतिमाला कल्पनाला मिठीच मारते. आणि त्यावरती प्रिया विचार करते, किती बावळट आहे ही, म्हणजे हिला कामं दिली म्हणून हिला आनंद होतोय सिरियसली असं म्हणत आता इकडे प्रिया विचार करत असते की ही तर बावळटच आहे. पण आता तिला काय माहिती की सायलीला या सगळ्यामध्ये किती आनंद आणि कसा आनंद झालेला असतो ते. त्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो, काय झालं असेल मी सांगू का?
म्हणजे या सगळ्यामध्ये आता मम्माला रात्री झोपेमध्ये तन्वीने बनवलेला उपमा आठवला असेल आणि हा उपमा आठवल्यामुळे मग तिने काय केलं असेल, तिने विचार केला असेल नको नको माझ्या घरच्या मोठ्या सुनेला या सगळ्यामध्ये सगळी कामं देऊया, म्हणजे ती आता व्यवस्थित खाणं तरी देईल. यावरती आता इकडे सायली सांगते thank you आई, पण या सगळ्यामुळे मला आता खूप काही गोष्टी करता येणार आहेत. यावरती कल्पना म्हणते मला thank you म्हणायची गरज नाही आहे आणि अर्जुन हे सगळं मी या कारणासाठी केलंय की चोवीस तास ही मुलगी बाहेर भटकायला नको आहे, मला या मुलीने चोवीस तास बाहेर भटकलेला अजिबात चालणार नाही आहे, म्हणून या कारणासाठी मी गेले, तू उगाचच याचा गैरअर्थ काढू नकोस. यावरती आता इकडे सायली सांगते काहीही अर्थ असू दे, कारण काहीही असू दे, पण मला या सगळ्यामध्ये आता तुमच्या सगळ्यांची काळजी घेता येणार आहे, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आणि ती आता प्रियाला सांगायला लागते thank you thank you so much Priya. Priya म्हणते मी काय केले? यावरती सायली म्हणते तुझं डोकं किती उलटं चालतं ती गोष्ट मला माहिती आहे ना, या उलट्या डोक्याने तू उलट्या गोष्टी करत हे जे काही सुलटी गोष्ट केलेस ना ती माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. माझ्यासाठी या घरामध्ये आता पूर्णाजींची शुगर कंट्रोल करता येणार आहे, बाबांना मीठ कंट्रोल करता येणार आहे, आईंचं कपाट आवळता येणार आहे आणि सगळ्या गोष्टी करता येणार आहेत. यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे त्या गोष्टी करा, पण आत्ता आपल्याला बाहेर जायचं आहे. यावरती कल्पना म्हणते बिलकुल नाही, या घरातली कामं उरकल्याशिवाय तू कुठेही जाणार नाहीस. त्यावरती सायली म्हणते ऐका ना अर्जुन सर, आधी मी या घरातली कामं उरकते मग मी येते. अर्जुन म्हणतो बिलकुल नाही, हे चालणारच नाही आहे, आत्ताच्या आत्ता बाहेर पडायचं आहे. यावरती सायली अर्जुनला समजवते ऐका मी हे कामं उरकल्याशिवाय नाही येत, तुम्ही पुढे व्हा, मी तुम्हाला जॉईन होते. प्रिया विचार करत असते की नक्कीच ही सायली पुरावा शोधायला चालली, ही जर का पुरावा शोधायला चालले तर मला हिला आडकाठी करायला पाहिजे, हिला आडकाठी करून इथे थांबवायलाच पाहिजे. म्हणून ती आता सांगायला लागते की सगळी कामं कर आधी सायली. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो तुमचं काय चाललंय, तुम्ही का थांबताय, आपल्याला खूप महत्त्वाच्या कामासाठी जायचंय, तुम्हाला माहिती आहे ना. यावरती मग आता सायली सांगायला लागते सर तुम्ही पुढे व्हाच, मी तुम्हाला जॉईन करते. अर्जुन म्हणतो नक्की ना. यावरती आश्रमाच्या आजूबाजूच्या लोकांची तुम्हाला जास्त ओळख आहे आणि त्यामुळे त्या लोकांची तुम्हाला ओळख असल्यामुळे आपण जर का तिथे दोघं गेलो तर बरं होईल. सायली सांगते तुम्ही काही काळजीच करू नका, तुम्ही तिकडे पोहोचाच, मी पोहोचते. प्रिया लपून छपून हे सगळं ऐकत असते आणि ते विचार करते नक्कीच यांचं काहीतरी चाललंय, म्हणून ती त्यांच्या जवळ येऊन गोष्टी ऐकायला लागते. तर सायली म्हणते काय गं लपून छपून आमच्या गोष्टी ऐकतेस का? प्रिया म्हणते मी का तुमच्या गोष्टी ऐकू? यावरती सायली म्हणते मला कळलंय तू काय करतेस ते. अर्जुन म्हणतो बरोबर आहे. सायली म्हणते मग काय करत होतीस? प्रिया सांगते मी मॅगझिन वाचते. सायली म्हणते तू कितीही खोटं बोललीस ना तरी मला कळतंय तू काय करत होतीस ते. प्रिया म्हणते तू का मला टोमणे मारतेस? यावरती आता इकडे सायली सांगते चल मला जेवण करायला मदत कर, तू भाजी चिर मी फोडणीला टाकते. प्रिया म्हणते मी नाही काही करणार. सायली म्हणते असं कसं, मी या घरची मोठी सून आहे, तू धाकटी सून आहेस, आत्तापर्यंत नाटक करत होतीस ना कामं करण्याची, या घरात आल्यापासून नाटकच करते आहेस, तर आत्तासुद्धा ही नाटकं चालूच ठेव, चल मला कामात मदत कर, असं म्हणत ती आता प्रियाचा हात धरून तिला कामासाठी आतमध्ये नेते. इकडे तोपर्यंत रविराजांना समजलेलं असतं की अश्विन आणि प्रियाचं लग्न झालंय आणि ते चिडतात. काय लग्न झालं? इतकी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवलीत आणि हे लग्न झालंच कसं? हे लग्न कुणी होऊन दिलं? यावरती सुमन सांगते, भाऊजी आम्हाला पण खरं तर माहीत नव्हतं की हे लग्न झालंय म्हणून. प्रतिमा वहिनी एकट्याच गेल्या होत्या आणि त्यांनी हे लग्न पार पाडलं. यावरती रविराज अधिकच चिडतात. हे लग्न म्हणजे काही खेळ आहे? अर्जुनसोबत ज्या वेळेचं लग्न हे मोडलं त्यावेळेला खऱ्या अर्थाने मी सांगितलं होतं की त्या सुभेदार फॅमिलीशी आपले काही संबंध नाही आहेत, तरीसुद्धा तरीसुद्धा हे लग्न झालं. यावरती प्रतिमा सांगते, ऐका ना, पूर्णाईने मला गळ घातली होती. पूर्णाईने मला सांगितलं होतं की माझी इच्छा आहे की काहीही झालं तरी हे लग्न व्हावं. त्यांनी मला या सगळ्यामध्ये शब्द मागितला. यावरती रविराज म्हणतात, अच्छा, म्हणजे पूर्ण पूर्णाई सुभेदार यांचा शब्द पाळण्यासाठी तू नवऱ्याला या सगळ्यामध्ये डावललंस आणि नवऱ्याला डावलून तू या सगळ्यामध्ये त्यांचा शब्द खरा केलास. ठीक आहे, तुला या सगळ्यामध्ये तेच करायचं आहे ना, तर आत्ता मला त्या अश्विनला आणि त्या पूर्णाईला जाब विचारायचा आहे. माझ्या बायकोला आणि माझ्या मुलीला माझ्या विरुद्ध फितवून या सगळ्यामध्ये त्यांनी जे काही कारस्थान करण्याचा हे केलंय ना, त्यांना जाब विचारल्याशिवाय मी गप्पच बसणार नाहीये, असं म्हणत चिडत फिडत रविराज तिकडे आता गेलेले असतात. आणि त्यावरती आता इकडे प्रतिमा गडबडते, प्रतिमा गडबडते आणि प्रतिमा विचार करायला लागते. चिडलेले रविराज पूर्णाजीला जाब विचारण्यासाठी धावत पळत तिकडून निघालेले आहेत. मग आता प्रतिमाला टेन्शन येतं. प्रतिमा विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी मला सायलीला ही गोष्ट सांगायला पाहिजे. सायलीला मला समजावून सांगायला पाहिजे की तू तिकडे रविराजांना उरक आणि आता प्र कल्पनाला वगैरे ही कल्पना देऊन ठेव. तोपर्यंत इकडे आता सायली सांगत असते की हे बघा विमलताई, आपण लवकरात लवकर स्वयंपाक करूया. बाबांच्या आवडीचं मेथी पनर पनीर मलाई करूया आणि त्याचबरोबर म मटर पनीर करूया. अश्विन भाऊजींच्या आवडीचं, आईना बटाट्याच्या काचऱ्या आवडतात, प्रत्येकाच्या आवडीचं काही ना काहीतरी बनवूया. यावरती विमल सांगत असते, खऱ्या अर्थाने या घरात रोज जेवण होत होतं, पण तुम्ही इथे आल्यापासून या घरामधल्या अन्नपूर्णेच्या हातून जेवण होणार आहे. खरंच तुमचं या सगळ्यामध्ये जितकं कौतुक करावं ना तितकं कमीच आहे. तुम्ही खरंच या सगळ्यामध्ये इतकं सगळ्यांसाठी करताना भरभरून आणि या घरात खऱ्या अर्थाने तुमच्या येण्यामुळे नव्याने हे घर स्वयंपाकघर खुलून उठलंय, असं म्हणत विमल आता प्रा हे करत असते कौतुक. त्यावेळेला चिडलेली प्रिया विचार करते, काय चाललंय हे सगळं. त्याच वेळेला इकडे आता प्रतिमाचा फोन येतो आणि प्रतिमा सायलीला का सांगायला लागते, सायली खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, रविराज घरी आलेले आहेत आणि घरी येऊन रविराजांनी खूप मोठा गोंधळ घातलाय. त्यांना आता प्रिया तन्वी आणि अश्विनच्या लग्नाबद्दल समजलंय आणि त्यामुळे ते खूप चिडलेत. लवकरात लवकर या सगळ्यामध्ये आता तू तिकडे काहीतरी कर, तू सगळं सावर, मी तोपर्यंत पोहोचतेच आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे टेन्शनमध्ये आलेली सायली विचार करते आणि ती म्हणते तुम्ही काही काळजी करू नका, मी ताबडतोब या सगळ्यामध्ये आता इकडे मॅनेज करते. असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये धावत पळत पूर्णाजीकडे जाते आणि विचार करते रविराज काका इकडे चिडत येतील आणि पहिले पूर्णाजीवरती राग काढतील. पूर्णाजीवरती राग काढल्यावरती मग ते अश्विन भाऊजींना बोलतील. अश्विन भाऊजी तर घरात नाही आहेत, मग अश्विन भाऊजी घरात नाही आहेत तर आता पूर्णाईंवरती त्यांचा राग निघण्याच्या आधी मी पूर्णाईंना बाहेर पाठवते. इकडे तोपर्यंत अर्जुन आता सांगत असतो चैतन्याला, चैतन्य तू एक काम कर, आत्तापर्यंत आपण जे इन्व्हेस्टिगेशन करत होतो ते इन्व्हेस्टिगेशन चुकीच्या मार्गाने होतं, पण आत्ता आपण जे इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे ना ते इन्व्हेस्टिगेशन असं करायचं. आत्तापर्यंत आपण काय विचारलं की यामध्ये गोळी चालली, त्या गोळीचा आवाज कोणी ऐकला का, गोळीला ट्रिगर झालेलं कोणी ऐकलं का? पण त्या रात्री सगळेजण झोपले होते, अंधार होता. या चैतन्य म्हणतो हो, आजूबाजूच्या दुकानात सुद्धा आपण सगळ्यांना विचारलं होतं, आपण सगळ्यांना विचारलं की कुणी काही ऐकलं का, पण कुणी काही सांगितलंच नाही, कारण त्यावेळेला रात्र होती ना. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो पण आता आपल्याला वेगळ्या दृष्टीने हे करायचं आहे. म्हणजे दोन वर्षापूर्वी प्रिया आणि साक्षी यांचा काही संबंध होता का, ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची शोधून काढायची आहे. यावरती चैतन्य म्हणतो दोन वर्षापूर्वीची गोष्ट. यावरती मग आता अर्जुन सांगतो हो, दोन वर्षापूर्वीची गोष्ट आपण शोधून काढायची आहे. जर खुनाच्या पूर्वी या दोघींचा संबंध होता ही गोष्ट आपल्याला समजली तर आपल्याला कोर्टामध्ये सिद्ध करणं सोपं जाईल की या दोघीजणी आधीपासून मैत्रिणी होत्या आणि आधीपासून मैत्रिणी असल्यामुळे साक्षीच्या बाजूने तिने आता ही साक्ष दिलेली आहे. हे सिद्ध होत आलं ना तर बरं होईल. म्हणून आता आपण आजूबाजूला आश्रमाच्या परिसरात जायचं आणि आश्रमाच्या परिसरात जाऊन या सगळ्यामध्ये लोकांची चौकशी करायची आहे की कुणी या दोघींना पाहिलं होतं का, त्या दोघींच्यामध्ये पैशाची काही देवाणघेवाण झाली होती का. हे म्हणत दोघं जण आता इन्व्हेस्टिगेशनसाठी निघतात. तोपर्यंत पूर्णाजी आपल्या रूममध्ये बसलेली असते. सायली येते, पूर्णाजी पूर्णाजी. त्यावरती पूर्णाजी चिडते, तुला कोणी सांगितलं इथे यायला, तुला मी बोलले होते ना माझ्या रूममध्ये पाऊल पण टाकू नको. त्यावरती सायली म्हणते मला माहिती आहे तुमच्या रूममध्ये पाऊल टाकायचं नाही आहे, पण ना मी तुम्हाला काय सांगायला आले, ते मोठं मंदिर आहे ना तिकडे सत्यनारायणाची पूजा आहे आणि तिकडे सत्यनारायणाच्या पूजेच्या प्रसादाच्या इथे ना इकडे मोठे पुण्यावरून आचारी बोलवण्यात आले आणि त्या आचार्यांनी तिकडे खूप साजूक तुपातला छान शिऱ्याचा बेत केलेला आहे आणि तो शिरा खाण्यासाठी खूप गर्दी पडली. तुम्ही जर का तिकडे गेलात तर साजूक तुपातला गरमागरम शिरा तुम्हाला खायला मिळेल. असं म्हटल्यावरती पूर्णाजीची चलबिचल होते. सायली म्हणते एक काम करूया का, आपण ना ताबडतोब गाडी काढायला लावूया आणि ताबडतोब तिकडे जाऊया. असं म्हटल्यावर ती पूर्णाजीला ती म्हणते सांगू गाडी काढायला. पूर्णाजी लगेचच त्या शिऱ्यासाठी सांगायला लागते हो हो सांग गाडी काढायला. सायली आता गाडी काढण्यासाठी सांगायला जाणार, पण तोपर्यंत तिकडे रविराजांचा जबरदस्त मोठा आवाज येतो, पूर्णाई सुभेदार बाहेर या, पूर्णाई सुभेदार बाहेर या असा मोठ्या मोठ्याने आवाज ऐकल्यावरती पूर्णाई बाहेर येते आणि रविराज, या घरामध्ये तुमचा इतका मोठा आवाज मी कधीच आत्तापर्यंत आमच्या घरात ऐकला नव्हता असं म्हटल्यावरती आता सायली आणि पूर्णाई घरात येतात. सायली पटकन दरवाजा लावते. रविराज म्हणतात, तुम्ही आमच्यासोबत फसवून काहीही करायचं, तुमच्या मनाचे मनसुबे तुम्ही पूर्ण करायचे आणि मी या घरात येऊन जाब पण नाही विचारायचा. अर्जुनसोबत लग्नाचा तुमचा मनसुबा पूर्ण नाही झाला तन्वीचा, म्हणून तन्वीला अश्विनच्या गळ्यात मारून या घरामध्ये आणलीत आणि ते पण माझ्यापासून लपून छपून हे सगळं केलं. हे सगळं करायला तुम्हाला लाज नाही का वाटली? यावरती कल्पना म्हणते, भाऊजी असं काय करताय, आम्हाला माहिती आहे की आम्ही तुमच्यापासून लपवून ही खूप मोठी चूक केलेली आहे, पण आता आपण व्याही आहोत. यावरती रविराज चिडतात आणि ही नात्यांची पालुपदं ही अशी माझ्या नाती लागू नका हां, नात्यांची पालुपदं मला ऐकायची नाही आहेत, तुम्ही फसवून लग्न केलं हे मान्य करा. यावरती आता पूर्णाई सांगायला लागते, तन्वीला या घरची सून करायची हे माझ्या आधीपासून मनात होतं आणि मी ते फक्त पूर्ण करायचा प्रयत्न केला. रविराज म्हणतात, माझ्या तन्वीला फसवून हे सगळं केलं. तोपर्यंत प्रिया तिकडे येते, बाबा थांबा, बाबा थांबा, तुम्ही असं काही करू नका, तुम्ही यांना काही बोलू नका, काहीही झालं ना तरी यांची काही चुकी नाही आहे, जे काही बोलायचं असेल ते फक्त आणि फक्त मलाच बोला, मीच या सगळ्यामध्ये चुकले, तुम्हाला जो काही राग काढायचा तो माझ्यावरती काढा. म्हणजे खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये आता मी अश्विनसोबत लग्न करायला तयार झाले होते, मला माहिती आहे. यावरती रविराज चिडतात, तू मूर्ख आहेस का? अगं अर्जुनने तुझ्यासोबत दोनदा लग्न मोडण्याची जरूरत केली आणि ही जरूरत करून सुद्धा तू या सगळ्यामध्ये या अश्विनसोबत लग्न केलंस, तुला लाज नाही वाटत? यावरती आता ते म्हणतात, तुझी तरी काय चुकी आहे गं, तू या सगळ्यामध्ये भांबावलेली होतीस, मला माहिती आहे की तुला या सगळ्यामध्ये खूप त्रास झाला होता, या लोकांनी तुला घोळात घेतलं, या लोकांनी घोळात घेऊन तुझी फसवणूक केली आणि म्हणून तू यांच्या जाळ्यात अडकलीस, तुझी चुकी नाही आहे, या लोकांची चुकी आहे असं म्हणत रविराज आपल्या मुलाला धुत्या तांदळाचे स्वच्छ आणि बाकी सगळेजण अस्वच्छ असं समजत आता प्रियाची बाजू घेतात. आणि मला माहिती आहे ना तू या प्रकरणामध्ये खूप अस्वस्थ होतीस आणि याचाच गैरफायदा त्या अश्विनने घेतला, अश्विनने तुला गोड गोड बोलवून भुलवलं, गोड गोड बोलवून भुलवून या सगळ्यामध्ये तुला आता हे केलं. यावरती आता अश्विन मागे येऊन उभा राहिलेला असतो. प्रिया आता सांगते, नाही बाबा त्याची काही चुकी नाही आहे. आता त्याची काही चुकी नाही म्हणत प्रिया जेव्हा हात पुढे करते तेव्हा रविराज अश्विनकडे पाहतात, चिडतात, अश्विनची कॉलर धरतात आणि तू माझ्या मुलीला फसवून या सगळ्यामध्ये लग्न करून इकडे आणलंस ना, तुला सोडणार नाही आहे मी असं म्हणत ते अश्विनची कॉलर धरून कदा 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 त्याला हलवायला लागतात. अश्विन म्हणतो, ऐका ना, ऐका ना रविराज काका, मा तुम्ही चुकताय असं म्हटल्यावरती प्रतिमा येते, सायली येते, सोडा रविराज काका तुम्ही चिडताय, सोडा, हे सगळं खूप चुकीचं करताय असं म्हणत सायली रविराजांना या सगळ्यामध्ये समजवण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यावरती रविराज म्हणतात, बरोबर आहे, तुम्हाला या सगळ्यामध्ये माझ्या मुलीला या घरात आणायची होती, अर्जुन नाही तर नाही, पण अश्विनसोबत लग्न करून माझ्यासोबत खेळ केलात तुम्ही आणि या सगळ्यामध्ये तुम्ही मला फसवलं. यावरती सायली म्हणते, असं काय करताय, मला मान्य आहे, वीस वर्षानंतर तुमची मुलगी तुम्हाला भेटली, वीस वर्षानंतर मुलगी मिळाल्यावरती तुम्हाला या सगळ्यामध्ये वाटणं साहजिक आहे की तिचं लग्न आपल्या डोळ्यासमोर व्हावं, तिने आपल्या डोळ्यासमोर कन्यादान करावं आणि हे तुम्हाला वाटणं साहजिक आहे आणि त्यामध्ये तुमची आता फसवणूक झाली. पण तुम्ही हे पण गोष्ट लक्षात घ्या की या सगळ्यामध्ये ज्या मुलासोबत तुमच्या मुलीचं लग्न झाले तो सुद्धा मुलगा किती चांगला आहे आणि तो मुलगा या सगळ्यामध्ये तिला सुखी ठेवेल ही गोष्टसुद्धा तुम्ही लक्षात घ्या. अश्विनसारखा मुलगा तुम्हाला शोधून सापडणार नाही आणि जे झालं त्याच्यावरती उगाचच चर्चा करण्यापेक्षा जे होऊन गेलंय, घडून गेलंय त्याच्यावरती चर्चा न करता आपण या सगळ्यामध्ये नव्याने सुरुवात करूया असं म्हणत ती रविराजांना समजवत असते. पण रविराज चिडतात आणि रविराज सांगत असतात, अन्नपूर्णा सुभेदार, तुम्ही माझी फसवणूक केलीत आणि मी तुम्हाला तरी काय बोलू, या सगळ्यामध्ये माझी मुलगी आणि माझी बायको जर का सामील आहेत तुम्हाला तर मला बोलण्याचा काही अधिकारच नाही आहे. त्यामुळे आजपासून आजपासून माझा आणि तुझा सगळा संबंध संपला, मा तुझा बाप तुझ्यासाठी मेला असं म्हणत रविराज तू माझी मुलगी नाहीस हे सांगतात. यावरती अश्विन म्हणतो की हे बघा काका, तुम्ही डोक्यात राग घालून घेऊ नका. यावरती मग आता कल्पना सांगायला लागते, भाऊजी भाऊजी तुम्ही शांत बसा. यावरती रविराज म्हणतात, बिलकुल नाही, आता तुमच्या घरासोबत तुम्ही संबंध ठेवलेलेच नाही आहेत, पण ही माझी मुलगी नाही आहे. प्रतिमा चल, आजपासून आपल्याला इथे कोणताही संबंध ठेवायचा नाही. अश्विन म्हणतो, काका ऐका ना, तुमचा माझ्यावरती राग आहे पण मी तुमच्यासमोर हात जोडतो, प्लीज माझ्याकडून जी चुकी झाली त्याची तन्वीला शिक्षा देऊ नका, तन्वीचं माहेर तोडू नका, ऐका ना. यावरती आता इकडे रविराज म्हणतात, बिलकुल नाही, तुझ्याशी काय बोलायचं मी, माझी बायको आणि मुलगीची ते फितूर झाली तिथे. र-, प्रतिमा रडायला लागते, ऐका ना रविराज, आम्हाला तुम्हाला फसवायचं नव्हतं, पण तुम्ही या लग्नाला मान्यता देणार नाही आणि तन्वीला या ह्याच्यातून बाहेर काढण्यासाठी हाच मार्ग मला योग्य वाटला. यावरती पूर्णाजी म्हणते, रविराज ऐका ना, आपले नातेसंबंध जोडले गेले आहेत. रविराज म्हणतात, नाही, आपले बिलकुल नातेसंबंध जोडले गेलेले नाही आहेत. यावरती मग सायली सांगते, रविराज काका तुम्ही डोक्यामध्ये राग घालून घेऊ नका, तुम्ही मला सांगा तुमच्या तन्वीला या घरापेक्षा चांगलं सासर मिळेल का? या घरातली माणसं कधीही तिला सून म्हणून नाही तर मुलगी म्हणून ट्रीट करतात, प्रत्येक वेळेला तिला मुलगी म्हणून हे करतील आणि मुलगी म्हणून तिचा सन्मान करतील याची खात्री मी तुम्हाला देते. अश्विन भाऊजीं इतका प्रेमळ नवरा तिला मिळणार नाही, कल्पना इतकी प्रेमळ सासू, पूर्णाजीसारखी अच्छे सासू, या सगळ्या गोष्टी आता तिला या गोष्टी तिला मिळालेल्या आहेत, त्यामुळे ती या घरामध्ये सुखी आहे. यावरती कल्पना चिडते आणि हे बघे तू नको सांगूस, रविराज भाऊजींना सगळ्या गोष्टी माहिती आहेत, तुला बोलायची काही गरज नाही आहे असं म्हणत ती आता सायलीलाच दटावते आणि सायलीलाच या सगळ्यामध्ये गप्प बसायला सांगते. बरं आता हे सगळं होत असताना रविराज म्हणतात, आत्तापर्यंत मी फक्त विचार केला होता की या घराबरोबरचे संबंध मी तोडेन, पण आज आज मी विचार केलाय की या घराबरोबरचे संबंध तोडत असतानाच मी तुम्हाला धडा पण शिकवणार. पूर्णाजी म्हणते, रविराज नका ना असं बोलू, तन्वीला या घरची सून करून घेणं हे माझं लहानपणापासूनचं, तिच्या लहानपणापासूनचं स्वप्न होतं. तसं मी कल प्रतिमाला वचन पण दिलं होतं. काही ना काही कारणाने अर्जुनसोबत मी हे वचन पूर्ण करू शकले नाही, तर मी अश्विनसोबत हे वचन पूर्ण केले. तुम्ही सुद्धा ही गोष्ट मान्य करा आणि मोठ्या मनाने या लग्नाला परवानगी द्या. रविराज म्हणतात, बिलकुल नाही, परवानगी लांबची गोष्ट राहिली. आत्तापर्यंत तुमच्याशी संबंध तोडण्याचा विचार करत होतो, पण आज या सगळ्यामध्ये मी तुम्हाला ताकीद देतोय की मी काय करेन मला माहीत नाही आहे, पण या घराला बर्बाद नक्कीच करेन. म्हणजे माझ्या डोक्यात अजूनही काही विचार नाही आहे काय करेन, पण बर्बाद नक्कीच करणार. असं म्हणत ते प्रतिमाचा हात धरतात. चल प्रतिमा, तू येतेस की नाही येत, असं म्हणत ते ताड ताड तिकडून निघून जातात. रविराज ही धमकी देऊन गेल्यावरती पूर्णाजी हादरतात. पूर्णाजीला अटॅक यायला लागतो. सगळेजण पूर्णाजीला सावरतात. इकडे आता प्रतिमा सांगते थांबा ना, पण रविराज म्हणतात नाही, आज मी तुम्हाला धमकी देऊन चाललोय, मी या घराला नेस्तनाबूत केल्याशिवाय थांबणार नाही, मी याचा बदला घेणार. रविराज निघतात. पूर्णाजीला अटॅक येतो. सगळेजण सावरतात. सायली मात्र रविराजांना मनवण्यासाठी बाहेर येते. का रविराज काका, रविराज काका थांबा. इकडे पूर्णाजींना ॲम्ब्युलन्स बोलवली जाते. रविराज काका थांबा म्हणत सायली बाहेर येते, पण रविराज तिचं काही ऐकत नाही. कारमध्ये बसतात, प्रतिमा पण बसते, दोघं निघून जातात. दोघं निघून गेल्यावरती आता इकडे सायलीला चिंता वाटते, काय घडेल, पूर्णाजींची तब्येत बिघडले, पण पूर्णाजी नॉर्मल होते. तोपर्यंत आता सायलीला पुरावे आणण्यासाठी बाहेर जायचं असतं, पण प्रिया तिकडे बसलेली असते. मग सायली सांगायला लागते, हे बघ प्रिया, मी कोशिंबीर बनवले, त्यात थोडीशी साखर टाक. यावरती प्रिया म्हणते तूच कर. यावरती सायली सांगते, आयत्या वेळेला गोष्टी करायच्या असतात हो काही, तुला काही कळतंय की नाही, जा तू साखर टाक. असं म्हणत ती प्रियाला तिकडून उठवते. प्रिया उठते, पण तोपर्यंत महिपतचा कॉल येतो. महिपतचा कॉल आल्यावरती प्रिया महिपतचा कॉल घेण्यासाठी ज्या वेळेला बाहेर येते त्यावेळेला सायली तिकडून पळून जाते. पळून जाणाऱ्या सायलीवरती प्रिया नजर ठेवून असते. अच्छा, ही सायली पळाली तर म्हणजे ही पुरावा शोधायला गेली, माझ्या हातून निसटून गेली.